तर हे आहे नीर फणसाचे झाड. आम्ही आमच्या मालवणी भाषेमध्ये एका विलायती फणस म्हणतो. तुम्ही याला काय म्हणता हे मला नक्की कमेंट करून सांगा. फणसाच्याच झाडांमधील ही एक प्रजाती. काही लोक तर याला फणसाचो धाकटो भाऊ देखील म्हणतात. बाहेरून हिरवेगार तर आतमधून सफेद किंवा पिवळसर निघते. या फळभाजीमध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असते, म्हणून पिकल्यावरती हे गोडूस लागायला सुरुवात होते. त्यामुळे बाजारात अगदी कधी खरेदी करताना दिसलेच तर घट्टसर बघून खरेदी करा. नरम लागला तर याचे पदार्थ देखील नंतर गोडूस लागतील. यात भरपूर प्रमाणात फायबर असते, म्हणून बेस्ट ऊर्जा बूस्टर देखील म्हणतात. या भाजीमध्ये ओमेगा थ्री, ओमेगा सिक्स आणि असे बरेच व्हिटॅमिन्स भरलेले आहेत. सीझनमध्ये जर तुम्हाला भेटले तर रोजच्या आहारात त्याला घ्यायला काहीच हरकत नाही. त्याचा परिणाम तुम्हाला लगेचच तुमच्या त्वचेवरती, केसांवरती, स्किनवरती दिसून येईल. सध्या बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात. कोकणात तरी साधारण याची किंमत साईजनुसार ठरवली जाते. सत्तर, शंभर, दीडशे अशी असते. कित्येक जण याची